अवघ्या दोन वर्षाच्या स्थितीत लहान मुलांना चालता आणि नीट बोलता येत नाही. त्याच दोन वर्षाच्या वयात बीड शहरातील ध्रुव चरका या बालकाची अचाट बुद्धिमत्ता समोर आली असून याची दखल वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डने घेतली आहे. बीड शहरातील ब्राह्मणवाडी येथे चरका कुटुंब साठ वर्षापासून वास्तव्यात आहेत. याच कुटुंबात तीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ध्रुव याचा जन्म झाला. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात अशी म्हण आहेत आणि त्याच म्हणीनुसार पाच महिन्याच्या असल्यापासून आई अंकिता चरका यांनी ध्रुव याला घडविले आहेत. ध्रुव युवराज चरका सध्या बीडकरांकरिता कुतूहलाचा आणि कौतुकाचा विषय ठरला आहे. विविध देशांचे राष्ट्रध्वज ओळखणे, मराठी इंग्रजी महिन्यांची पारख असणे, श्लोक आणि भजन म्हणणे पासून ते आकृत्यांची ओळख, पियानीच्या धून पर्यंत ध्रुवची बहुगुणी प्रतिभा आणि बुद्धिमत्ता अचंबित करणारी आहे. ध्रुवच्या बहुआयामी कौशल्याची आणि बुद्धिमत्तेची वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डने दखल घेतली आहे. या चिमुकल्या ध्रुवचा अद्वितीय प्रवास फक्त बीडच नाही तर इतरांसाठी सुद्धा प्रेरणादायी ठरणार आहेत.
मागे आपण अ, एकाला श्रेय नाही देऊ शकत. यामध्ये मला पूर्ण परिवाराची साथ लाभली आहे. अ, सगळ्यांनीच तेवढं सपोर्ट केलं आहे आणि त्यांच्या सगळ्यांमुळे अ, हे शक्य होऊ शकलं.
कसं घडवलं त्याला तुम्ही नेमकं?
अ, त्याला आम्ही कोणताही प्रकारचा क्लास वगैरे लावला नाही किंवा त्याच्यावर प्रेशर आणलं नाही, बर्डन आणलं नाही. तर त्याला हसत खेळत आम्हाला जसं जमेल, जसं शिकवता येईल त्या प्रकारे शिकवत गेलो आणि तो शिकत गेला.
हं. काय काय
अ, त्याला बाराखडी येते, डायरेक्शन्स ओळखता येतात. मंथ्स म्हणतो तो, Marathi months, English months, numbers बोलून दाखवतो, व्हेजिटेबल्स ओळखतो, फ्रूट्स ओळखतो, अलग अलग कंट्रीजचे फ्लॅग्स वगैरे ओळखून दाखवतो.
काय नेमकं?
अ, एक दिवस एक इन्सिडेंट झाला ॲक्च्युली माझ्यासोबत. अ, त्याला जेवण करवताना मी बऱ्याचदा त्याच्याशी हे कंटिन्यू बोलत राहायचे आणि तो मला असं वाटायचं की तो त्याच्याच नादात आहे, तो माझं त्याचं माझ्याकडे लक्ष नाही आहे. पण एक दिवस अचानक मी बोलता बोलता थांबले आणि मी थांबल्यानंतर पुढचं त्याने बोलायला सुरुवात केली. त्यावेळेस मला लक्षात आलं की अ, माझं जरी लक्ष नाही आहे तरी तो पूर्ण ऐकतोय आणि त्याला ते सगळं समजलं आहे. त्यावेळेस मला लक्षात आलं की नाही, मी जे शिकवलं आहे ते त्याला अ, त्यांनी ग्रास्प केलं आहे सगळं.